आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
माडग्याळमध्ये भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष. दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघातून आमदार गोपीचंद पडळकर विजयी. दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होताच माडग्याळमध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत रॅली काढण्यात आली. महायुतीला बहुमत मिळाले आहे, तर भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून आल्या असून याचा जल्लोष राज्यभरात केला जात आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून भाजपचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोठ्या मताधिक्याने आघाडी घेतली. दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर हे उभे असून निकाल निकालात एकविसाव्या फेरी अखेर सदतीस हजार नऊशे एक पेक्षा अधिक मतांनी आघाडी घेतल्याने भाजप कार्यकर्त्यांनी माडग्याळमध्ये जोरदार जल्लोष सुरू केला आहे. यावेळी Republican Party of India Jat तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे व मारुती कोरे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका उपाध्यक्ष उपसरपंच बाळासो सावंत, मार्केट कमिटी तज्ज्ञ संचालक विठ्ठल निकम, सोमान्ना हाके, ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी, डॉक्टर सार्थक हिटे, लिंबाजी माळी, सुरेश हके, जेंटलिन कोरे, अभू कांबळे अंबू कांबळे, किशोर निकम, तंटामुक्त अध्यक्ष काशीनाथ माळी, युवा नेते परसू बंडगर, चंद्राम चौगले व इतर सर्व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी. माडग्याळ येथे भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत भाजपचा ध्वज फडकवत घोषणाबाजी केली.
या ठिकाणी विधानसभा दोन हजार चोवीसचा निकाल लागलेला आहे आणि या निकालात तुम्ही सर्वजण भागीदार आहात, कारण गेल्या पंधरा वीस दिवसापासून सातत्यानं या ठिकाणी सर्व कार्यकर्ते अहोरात्र प्रयत्न केलेत, त्यामुळंच हे यश आपणाला मिळालेलं आहे. कारण आपला उमेदवार आटपाडी तालुक्यातला आणि बऱ्याच लोकांना एक नेत्यांना प्रश्न पडला होता, बाहेरच्या उमेदवाराला या ठिकाणी जतची जनता मानते किंवा नाही असा प्रश्न पडला होता. परंतु तुम्ही सर्व मतदारांनी बाहेरचा उमेदवार जरी असला तरी तरी देखील कामाचा माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, या विकास पुत्राखाली तुम्ही सर्वांनी या ठिकाणी भरघोस मतानं निवडून देण्याचं काम केलंय. कारण अशा उमेदवाराला सहजासहजी कोण मानत नसतंय. तालुक्यातल्या बऱ्याच नेत्यांना नेत्यांनी अफवा पसरली, भूमिपुत्राला मतदान करा, बाहेरच्या पुत्राला मतदान करू नका, परंतु जनतेनं ते मान्य केलं नाही. कारण ह्यावेळची इलेक्शन ही कुठल्या कुठल्या नेत्यानं सांगितले किंवा पुढाऱ्यानं सांगितले आपण मतदान करावं असं कुणी ठरवलं नाही. सर्व मतदारांनीच ठरवलं यावेळी गोपीचंद पडळकरला निवडून दिल्याशिवाय आपल्या तालुक्याचा विकास होणार नाही असं सर्व मतदारांनी एक स्वाभिमान बाळगून या ठिकाणी तुम्ही सर्वांनी भरघोस मतानं निवडून दिला आणि माडग्याळमध्ये आपल्या पार्टीच्या जवळजवळ दोनशे सात मतांनी या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांना लीड देण्याचं काम तुम्ही सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विद्यमान विद्यमान आमदाराला आमदाराचा पराभव करणं एवढं सोपं नसतंय, तरी देखील तुम्ही सर्व मतदारांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी अहोरात्र प्रयत्न करून कुठल्याही अफवेला बळी न पडता समाज, कारण उमेदवार धनगर समाजाचा असला तरी देखील मराठ्याने मतदान केले, लिंगायतने मतदान केले, मुसलमानांनी केले, सर्व अल्पसंख्याकांनी उमेदवार कुठल्या समाजाचा आहे असं कसलाही भेदभाव मनात न आणता या ठिकाणी सर्वांनी भरघोस मतदान केले. त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं आणि माडग्याळमधील सर्व मतदार बंधू भगिनींचं मी या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांच्या वतीनं लाख लाख वेळा आभार मानेल तेवढं कमी आहे.
निकम साहेबांचा, विठ्ठल बापू निकम साहेबांचा.
आम्हाला देखील वाटत होतं आपल्या गावात मतदान एवढं होतंय का नाही, कोणास ठाऊक अपक्ष उमेदवार या ठिकाणी आपल्या गटाचा असल्यामुळं त्या त्यांच्या पाठीमागं लोक लागतेत का काय अशी शंका होती. परंतु तरी देखील लोकांनी पक्ष आणि उमेदवार असं गणित घालून बी जे पी पक्षाला मानणारी आपल्या गावात भरघोस मतदान आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मी पाहतोय, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, गेल्या दोन तीन महिन्याच्या पाठीमागे लोकसभेची इलेक्शन झाली त्यावेळी देखील आपलं गाव संजय काकांना लीड दिलं होतं. याच पद्धतीनं पुढच्या भविष्यात थोड्या दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीची इलेक्शन लागतील त्यावेळी देखील तुम्ही सर्वांनी याच पद्धतीनं सहकार्य करावं आणि पक्ष आपला बळकट करावा असं सर्वांना विनंती करून परत एकदा सर्वांचा आभार मानून माझं छोटंसं मनोगत.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.